परभणी येथील सोमनाथ सूर्यवंशी या तरुणाचा संशयास्पद मृत्यू झाला होता. आज सकाळी नायब तहसीलदारांच्या कमिटीच्या देखरेखीखाली घाटी रुग्णालयात ऑन कॅमेरा शवविच्छेदन करण्यात आले. यावेळी कुठलीही अनुचित घटना घडू नये यासाठी पोलिसांच्या वतीने तगडा पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला होता.
ज्या ठिकाणी माझ्या भावाचा घात झालेला आहे त्या ठिकाणी माझ्या भावाचे पार्थिव घेऊन जायचं आहे, तिथूनच मला न्याय भेटणार आहे. जो व्यक्ती डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या संविधानाचा विटंबना करतोय त्या व्यक्तीला पोलीस शासन सुरक्षा देतोय आणि जो निरपराध आहे, जो संविधानाचा मान सन्मान करतो, कायद्याचा अभ्यास करतो, तो त्या व्यक्तीला पोलीस प्रशासन डायरेक्ट जीवे मारून टाकलेले आहे. आमचा डायरेक्ट त्यांच्यावरती आरोप आहे पोलीस प्रशासनावरती. पोलीस हे लोकांचं संरक्षण करण्यासाठी असतात, तर ते डायरेक्ट कसलाही आमच्याशी कॉन्टॅक्ट न करता शनिवार रविवारची सुट्टी बघून कायद्याचा फायदा घेऊन त्यांनी माझ्या भावाचं मृत्यू मारून टाकले माझ्या भावाला. आणि त्याचं पार्थिव आम्ही आता माननीय बाळासाहेब आंबेडकर यांच्याकडे घेऊन जाणार आहे परभणीला आणि तेच आम्हाला काय न्याय पाहिजे ते देऊ शकतात. माझं नाव प्रेमनाथ व्यंकट सूर्यवंशी.